हाय एव्हरीवन, कशा सर्वजण? I hope चांगले असाल. माझ्या आरती सेवन वाय टी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आज चालली बाहेर शॉपिंग करायला चालली आहे. तर हा video मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण बरेच जणांनी म्हटलं की ताई आम्हाला शेगाव दाखवा, जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांनी. तर हा video मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर video पूर्ण बघसाल. तर चला मग जाऊया, खूप उशीर झालेला आहे. माझ्या घरी पाहुणे आलेले होते म्हणून कामं वगैरे करून मी निघाली आहे शॉपिंग करायला. तर हे आहे माझं घर. हा video मी दोन दिवस अगोदर काढलेला होता. तर माझ्या घरी पाहुणे आलेले होते म्हणून टाकणं नाही झाला, तर आता टाकलेला आहे. video पूर्ण बघसाल. तर हे आहे जगदंबा चौक. तर आम्ही चाललो आहे शॉपिंग करायला. तर माझ्या ननदबाई पण आलेल्या होत्या माझ्यासोबत. माझ्या ननदबाईच्या मुलीच्या नाव ठेवण्याचा कार्यक्रम होता, त्याच्यासाठी मला साडी घ्यायची होती. तर आम्ही शॉपिंग करायला आलेलो आहे. तर त्यांना पण काही सामान घ्यायचं होतं कटलरीमध्ये, त्यांना सोडून दिलं. आम्ही चाललो आहे साडी घ्यायला. तर इथं खूप छान छान साड्या घातलेल्या होत्या बायांनी. म्हटलं चला इथंच घेऊया आपण. आणि खूप छान छान साड्या मिळतात इथं. हे नवीनच दुकान झालेलं आहे शेगावमध्ये. तर राजधानीच्या मागेच आहे हे दुकान, मागच्या साईडला आहे. या दुकानाचं नाव नंदनी साडीज आहे. इथं छान छान साड्या मिळतात. लग्नाचा बस्ता पण मिळतो. आणि ननदबाईंना पण सांगितलं होतं की इथं मस्त साड्या घेता मिळतात, त्यांनी घेतलेली आहे. तर दादांना म्हटलं की एक हजार आणि दोन हजार प्रे एक हजार नाही तर दोन हजारपर्यंत दाखवा. तर दादांनी खूप खूप छान साड्या दाखवल्या आहेत आम्हाला. तर ही साडी मी बघितली, खूप छान आहे. तर ही साडी आहे साडेआठशेची. तर खूप छान वाटत होती मला आणि रंग पण खूप छान होता. तर म्हटलं पूर्ण खोलून द्या, तर दादांनी खोलून दिली आणि मी लावून पण बघितली, मस्त वाटत होती. बघा किती छान कलर आहे आणि डिझाईन पण खूप छान होती. तर अजून मी दोन तीन बघितल्या आणि आईच्या पप्पांना म्हटलं की सांगा कोणती घेऊ. तर आईचे पप्पा म्हणत होते सगळ्यात चांगल्या आहेत. <laughs> तर ही बघितली मी आणि ही दादांना खोलून मागितली, म्हटलं बघू द्या कशी आहे. तर ही खूप चांगली होती, मला खूप आवडली होती आणि आईच्या पप्पांना पण खूप आवडली होती. तशी तर मी त्यांच्या पसंतची साडी घेत असते कधी पण, जे जे त्यांनी म्हटलं ते साडी घेत असते, कारण की त्यांची चॉईस खूप बेस्ट आहे. माझ्यावरून समजतच असेल. तर ही साडी त्यांना पण आवडली आणि मला पण खूप आवडली. आणि हिचं ब्लाऊज एवढं चांगलं होतं ना, खूपच म्हणजे डिझाईन खूप छान होती गळ्यावरची, तर मला खूप आवडली.
आणि त्यांना पण खूप आवडली. तर मी खूप खूप कन्फ्यूज होती, ती पण आवडली, ही पण आवडली. <laughs> तर दादा <laughs> म्हणत होते की दोन्ही पण घ्या, पण मला एकच घ्यायची होती. तर घरचा कार्यक्रम आहे, तर नवीन साडी पाहिजेतच आपल्याला. तर मी एकच घ्यायची, मला एकच घ्यायची होती, कारण माझ्याजवळ खूप चांगल्या चांगल्या साड्या आहेत. तर त्यांना म्हटलं हे घेऊ का ते घेऊ, ते म्हणत होते तेच घे. त्याच्या त्याच्यामध्ये दोन कलर आहेत, खूप शायनिंग मारत होती ते. येलो आहे आणि ग्रीन आहे. शायनिंग मारत होती. तर मला मला पण आवडली आणि त्यांना पण खूप आवडली. जे साड्या जे साड्या देणाऱ्या बाया पण म्हणत होत्या की हे खूप छान वाटत आहे तुमच्या अंगावर, तर हेच घ्या. तर म्हटलं चला हेच घेऊया, मला पण आवडली आणि सर्वांना आवडली. तर मी ही घेतली आहे, हे फायनल केली आहे. खूप छान साड्या आहेत इथं, जर तुम्हाला हव्या असेल तर तुम्ही येऊ शकता. राजधानीच्या मागच्या साईडलाच हे दुकान आहे. खूप चांगल्या चांगल्या साड्या मिळतात. तर मला काही घ्यायचं, मला सामान घ्यायचं होतं, तर मी आली आहे इथं. ननदबाई होत्या तिथं, तर मला साम त्याच्या त्याच्यावरच्या बांगड्या वगैरे आणि काही ज्वेलरीज घ्यायची होती, तर मी इथं आली आहे. तर हे मंगलसूत्र मी बघितलं, खूप छान होतं मंगलसूत्र, पण सहाशे रुपयाचं मंगलसूत्र होतं आणि गॅरंटीचे होते. म्हटलं बघू आता. तर खूप छान छान मंगलसूत्र होते, पण मी काही घेतलेलं नाही आहे. जे आहे म्हटलं तेच घालूया. आणि नेकलेस घ्यायचा होता, तर इथं खूप खूप मोठे मोठे नेकलेस होते, म्हटलं राहू द्या. तर हे टिकल्याचं पाकिट मी घेतलेलं आहे. टिकल्या पण खूप छान छान होत्या इथं. आणि मला बांगड्या घ्यायच्या होत्या, तर मी बांगड्या बघितल्या, पण जे मला पाहिजेत होत्या ते बांगड्या नव्हत्या इथं. तर म्हटलं राहू द्या, आपण दुसऱ्या दुकानामध्ये बघू. तर खूप चांगलं सामान होतं, पण मला जे पाहिजे होतं ते मिळालं नाही. तर आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये बघणार आहो आता. तर चाललो आहे आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये. तर बांगड्या वगैरे पाहिजेत होत्या म्हटलं तर चला दुसऱ्याच ह्याच्यात बघूया, तिथं नव्हत्या तर. तर इथं आलो आहे आम्ही बांगड्या बघायला. बघा किती छान सेट बनवून दिला त्या दादांनी, खूप छान वाटल्या मला. आणि हे दोनशे पन्नास रुपयाच्या झालेल्या आहे. खूप मॅच झाल्या साडी साडीवर, खूप छान. आणि मला नथनी बघायची होती, तर मी नथनी घेतली. काही सामान पाहिजेत होतं तर ते पण घेतलं, पण मी काढला नाही, कारण की बरेच जण होते तिथं म्हणून. तर आ आमची शॉपिंग झाली आहे पूर्ण, आम्ही चाललो आहे घरी. तर तुम्हाला हा video कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेगाव बघितलं की नाही ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.